भुईमुगाची शासनाची कोणती योजना आहे उन्हाळी हंगामाकरता?
उन्हाळी हंगामाकरिता भुईमुग TAG 24 या वाणाची ग्रामबीज उत्पादन कार्यक्रम ही शासनाची एक योजना आपण जालना जिल्ह्यामध्ये राबवत आहे. साधारणतः एका शेतकऱ्याला 40 किलो बियाणे एका एकरासाठी लागेल आणि त्या प्रत्येकी किलो 72 रुपये अनुदान आहे, म्हणजेच 2880 रुपये अनुदान आहे आणि 40 किलोची जी बॅग आहे ती आपल्याला 3600 रुपयात ती शेतकऱ्याला अनुदानावर पडेल. आणि अनुदानासाठी आपल्याला तालुका कृषी अधिकारी कार्यालय जालना जिल्ह्यातील सर्व कार्यालयातील तालुका कृषी अधिकाऱ्यांना भेटून त्यांच्याकडून परमिट आपल्याला घ्यावं लागेल आणि परमिट घेऊन महाबीजचे जे अधिकृत विक्रेते आहे यांच्याकडे जाऊन भुईमुग बियाणे एका शेतकरी लाभार्थ्यासाठी 40 किलो बियाणे घ्यावं लागेल आणि परमिटवर साधारणतः 2880 रुपये सूट राहील आणि 3600 रुपये एका बॅगची किंमत राहील.